लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर अजितदादांनी काल संध्याकाळी मतदान झाल्या झाल्या बारामती सोडून आपल्याकडं उरुळी कांचन आणि लोणी काळभोर ह्या ठिकाणी दोन मोठ्या सभा रात्री भव्य स्वरूपामध्ये घेतल्या. आज सकाळी साडेनऊ वाजताच ते लांडेवाडीला या ठिकाणी हजर झाले. आज आंबेगाव तालुक्यामध्ये तीन सभा आहेत. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये इथं झाल्यानंतर टाकळी आजीला एक सभा आहे, लोणीला सभा आहे आणि संध्याकाळची सभा ओतूरला आहे. आणि म्हणून बऱ्याचशा माझ्या सहकाऱ्यांना बोलायचं होतं. भाजपचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शरद कुट्टे पाटील यांनी बोलायला पाहिजे होतं. जयसिंग शेठ एरंडे आहेत, बाकी सर्व मंडळी आहेत, परंतु दुर्दैवानं आपल्याला वेळ कमी आहे म्हणून मी सगळ्यांची माफी मागून या ठिकाणी माझे दोन शब्द बोलतो. मित्र, ही लोकसभेची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज पाहतोय प्रचाराचे मुद्दे जे आहेत समोरच्या विरोधी उमेदवाराकडून विकास कामाबद्दल एकही शब्द त्यांच्याकडनं बोलला जात नाही. फक्त आणि फक्त विरोधकांच्या वर खालच्या पातळीवर टीका करण्याचा एकमेव धंदा आहे. स्वाभिमान आणि निष्ठा याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे प्रचारामध्ये कुठलाही मुद्दा नाही. माझ्या वैयक्तिक पातळीवर माझा धंदा आणि माझ्या धंद्यामध्ये मी लोकसभेमध्ये संरक्षण खात्याला मला धंद्याला उपयोगी पडतील असे प्रश्न विचारले, असे पोरकटपणाची संवेदन करून काहीतरी नाटकामध्ये अभिनय करतात, कसा तरी सेट उभा केला जातो, त्याप्रमाणे घाणेरडा प्रकार चालू आहे. त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका. त्यांना कळलंय की त्यांचा आता पराभव झालेला आहे आणि म्हणून खालच्या पातळीवर जाऊन अशा प्रकारच्या टीका करत असतील तर माझ्या आंबेगाव तालुक्यातील शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनता हे खपून घेणार नाही. आज आम्हाला काय गरज आहे? गेल्या पाच वर्षामध्ये निवडून दिलेल्या खासदारांनी दिल्लीमधून केंद्रामधून निधी आणणं अपेक्षित असतो. खासदाराचं कामच आहे दिल्लीमधून पैसे आणायचे, प्रकल्प आणायचे. एकही प्रकल्प या बहादरांनी गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये उभा केला नाही. गेल्या पाच वर्षामध्ये रेल्वेसाठी काही पैसे आणले नाही, हायवेसाठी काही कामं केली नाही. जी काही कामाचं ते क्रेडिट लावतात, सोशल मीडियावर दाखवतात, ती कामं मी मंजूर केलेली. आमच्या क्रांतीताईंनी सांगितलं, हे हायवे सारखे प्रोजेक्ट का दोन महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये, दोन वर्षामध्ये होत नाही. रेल्वे प्रकल्पाला दोन दोन दशकं जातात. मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, कोकणामध्ये मधु दंडवते रेल्वे मंत्री होते. कोकण रेल्वेची संकल्पना मांडली त्यांनी, आयडिया मांडली लोकांपुढं. स्वतः रेल्वे मंत्री असताना, त्यांच्या मदतीला जॉर्ज फर्नांडिस असताना, मधु लिमये असताना, अशी दिग्गज मंडळी असताना, त्यांच्या पाठीमागे सरकार असताना कोकण रेल्वेमध्ये, कोकणामध्ये रेल्वे धावण्यासाठी अठ्ठावीस वर्ष लागली.
आणि हे म्हणतात दोन महिन्यामध्ये त्याचा पोपट बोलायला लागला की railway semi high speed railway semi, अरे दोन महिन्यामध्ये रेल्वे कोण करतं? त्याच्यासाठी माझी तेरा वर्षाची तपश्चर्या, आम्ही हरिश्चंद्राची शपथ घेऊन सांगतो, मी केलेलं आहे म्हणून मी बोलतोय, तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. तेरा वर्ष संसदेमध्ये भांडलो, तेरा वर्ष सरकारवर मी संघर्ष केला आणि तो प्रकल्प आता कुठेतरी मार्गी लागला. दुर्दैवानं माझा पराभव झाल्यानंतर तो प्रकल्पाची फाईल अजून ज्या टेबलवर मी सोडली होती त्याच टेबलवर रेल्वे बोर्डाच्या चेअरमनच्या प्रतीक्षेमध्ये रेल्वे मंत्रालयाकडे अजूनही ती फाईल त्याच अवस्थेमध्ये आहे. त्याच्यामध्ये एक इंचही ती फाईल इथून इथं हलली नाही. पण लोकांना फसवलं, त्यांना काय वाटतं की ग्रामीण भागातली ही जी जनता आहे त्यांना मी नाटकी रंगामध्ये कसंही बोलवलं तर लोक बोलतील. जसं धर्मवीर संभाजी महाराजांची भूमिका करताना लोकांना वाटलं की हाच महाराज आहे, त्याप्रमाणे आता तो प्रचार करताना असं सांगतो की रेल्वेचं मी काम केलं, लोकांना खरं वाटेल, पण लोकांना खरं वाटत नाही. कारण काम करणं आणि कामाचा अभिनय करणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. काम मी केलं पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष आणि काम केल्याचा अभिनय त्यांनी केला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून अशा भूलतापाला बळी पडू नका. मला हा प्र-, रेल्वेचा प्रकल्प पूर्ण करायचा आहे, त्याच्यासाठी कमीत कमी पंचवीस हजार कोटी रुपये पाहिजे. आज चाकणची ट्रॅफिक बघितली तुम्ही? पाच वर्षापूर्वी माझ्यावर नाही नाही ते आरोप केले, टीका केल्या आणि त्या ट्रॅफिकचा प्रश्न निवडून गेलेला बहादर त्या चाकणच्या ट्रॅफिकमध्ये परत ढुंकून पण पाहिलं नाही. आज चाकणची ट्रॅफिक कमी व्हायच्या ऐवजी वाढत गेली. मोशीची ट्रॅफिक असेल, शिक्रापूरची असेल, वाघोलीची असेल, लोणी काळभोरची असेल, सगळा माझा मतदारसंघ हा ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये अडकलेला आहे. त्याला बाहेर काढण्यासाठी कमीत कमी पंचवीस हजार कोटी रुपये पाहिजे. हे पंचवीस आणि हे पंचवीस असे पन्नास हजार कोटी रुपये जर असले ते कधी मिळतील आपल्याला? राज्यातून ताकद आम्हाला मिळेल. अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, फडणवीस साहेब असतील, ह्या तिघांनी मला जर पाठिंबा दिला, मला मी जर केंद्रामध्ये गेलो तर मोदीजींच्या विचाराचा खासदार म्हणून राज्य सरकार आणि आदरणीय दादा यांच्या पाठपुरामुळे हे पन्नास हजार कोटी येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्याचं काम चालू करून पूर्णत्वास आणायचे. असे अनेक प्रश्न आहेत. मी विकासाचा बोलतो, मी स्वाभिमानाचा बोलत नाही, मी निष्ठेबद्दल काही बोलत नाही. आणि निष्ठा कोणाशी हो? ज्या महागद्दारानं पाच वर्षामध्ये पाच पक्ष बदलले, मनसेपासून शिवसेना, शिवसेनापासून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमधून जेव्हा अजितदादांचा गट वेगळा झाला त्या गटामध्ये तो दोन दिवस तर असा एका पायावर नाचत होता की आता सत्ता आली, सत्ता आली, सगळ्या चाळीस आमदारांचा ॲफिडेव्हिट लिहून घ्यायला हा बहादर सगळ्यात पुढं.
आणि मग त्यांना वाटलं, जेव्हा शपथविधी झाली, शपथविधीमध्ये आपल्या तालुक्याच्या भाग्यविधाते अजितदादांचा शपथ, दिलीपरावांचा शपथविधी झाला, त्याच्या पोट दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी शपथविधी घेतली, म्हणून त्याला वाईट वाटलं आणि म्हणून दुसऱ्या दिवशी त्या पक्षात गेला. ते जायच्या अगोदर भाजपकडचे दरवाजे ठोठवले. काल फडणवीसांनी सांगितलं मला, प्रवीण दरेकरच्या घरी गेले की मला घ्या, कुठल्याही परिस्थिती पक्षात घ्या, मी इथं कंटाळलोय. आणि असे पाच पाच पक्ष बदलणाऱ्या माणसापासून सावध राहा. त्याला कोणाच्या निष्ठेबद्दल बोलायची गरज नाही. निष्ठा कोणाशी असावी राजकारणामध्ये? माझी निष्ठा तर तुमच्याशी आहे, माझी निष्ठा जनतेशी आहे, माझी निष्ठा गोरगरीब मायबापांशी आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी करत असताना आपल्याला सम-, समजून घ्यायला पाहिजे. आज माझ्या आंबेगाव तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. तुम्ही पाहिलं, गेले पाच वर्ष मी खासदार नाही आहे, माझ्याकडे कुठलंही पद नाही आहे, पण मतदारसंघामध्ये आमदारांच्या तोडीनं जास्तीचा निधी आणण्याचं काम मी केलं, हेच तुम्ही सगळ्यांनी पाहिले. आंबेगाव तालुक्यातल्या गावागावामध्ये, अगदी आदिवासी भागामधल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण काही ना काही निधी दिला. मोठ्या प्रमाणात साकव दिले, मोठ्या प्रमाणात रस्ते दिले, इजिमा असतील किंवा ग्रामा असतील हे रस्ते दिले. दलित वस्तीच्या माध्यमातून जवळजवळ शंभर गावांना आपण निधी दिला. ही सगळी कामं करत असताना समोरच्याने तर काहीच केलं नाही. मला सांगा, आंबेगाव तालुक्यातल्या किती गावामध्ये निधी आला? मी तर ऐकले त्यांचा स्वतःचा खासदार निधी ऐंशी टक्के खासदार निधी परत केंद्र सरकारकडे जमा झाला असं मी पेपरमध्ये ऐकलंय. म्हणजे नक्की काय करतो हा माणूस? विकासाचे मुद्दे कुठे आहेत? आज लोकांकडे कुठल्या तोंडाने जाऊन मतं मागणार? लोकांकडे जाऊन मतं मागायचे तर हिंमतच नाही आहे. मग काहीतरी वेगळे मुद्दे घ्यायचे, म्हणायचं बैलगाडा मी केला. आता ह्या माणसाचा आणि बैलगाड्याचा काही काडी मात्रही संबंध नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बैलगाड्यासाठी माझं सगळं आयुष्याने सर्वस्वपणा लावलंय. आज नाही तर जयसिंग सेठला विचारा, पंचवीस तीस वर्षापासून जयसिंग सेठच्या साथीनं ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये मी पदार्पण केलं आणि सगळ्या बैलगाडा क्षेत्राची जबाबदारी तीस वर्ष झालं मी तुम्हाला माहिती आहे. अनेक केसेस मी लढलो, अनेक औरंगाबाद हायकोर्टाची केस जिंकलो, अं, सुप्रीम कोर्टाची केस जिंकलो. दोन्ही वेळेला बंद पडलेला बैलगाडा शर्यती मी चालू करून दिल्या. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर तर माझ्या नावाने आहे. तीन केसेस आहेत माझ्या नावावर आज सुद्धा. एक सेशन कोर्टामध्ये तीनशे सातचा गुन्हा दाखल केला, मंचरमध्ये दंगल झाली होती, चाकणमध्ये मोर्चा झाला होता, ती गुन्हा दाखल आहे. काही बैलगाडा शर्यतीला मी उप-, उपस्थित राहिलो, त्या बैलगाडा शर्यतीच्या केसेस माझ्या अंगावर आहे. आंदोलन चार चार पाच पाच आंदोलन केली आहेत. मला सांगा, त्या माणसावर एक तरी बैलगाडा शर्यतीची केस आहे का? एका तरी आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलाय का? अजिबात नाही.
मला वीस वर्षापासून मंचरची केस दोन हजार पाचची आहे. वीस वर्षामध्ये मला किमान किमान प्रत्येक दोन महिन्यात एकदा तरी हायकोर्टामध्ये हजर राहावं लागतं. केसेस अंगावर आहे म्हणून मला परवा नाही. हे बैलगाडा मालकांसाठी, शेतकऱ्यांसाठी माझ्यावर किती गुन्हे दाखल झाले तर मला काही हरकत नाही. आज अनेक असे प्रश्न आहेत.